नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाची तरुण पिढी ही देशाची ताकद असून देशाचं भवितव्य बदलू शकेल असा पंतप्रधानांना विश्वास. मेक इन महाराष्ट्रासाठी राज्यातल्या कृषी आणि ऊर्जा क्षेत्राला चालना देणारे 3 महत्त्वपूर्ण सामंजस्य करार. धनगर आणि हलबा समाजाच्या आरक्षणाचा प्रस्ताव अद्याप राज्य सरकारकडून केंद्राकडे आला नसल्याची केंद्रीय सामाजिक न्याय मंत्र्यांची माहिती. आरोग्य क्षेत्रात होमिओपॅथी उपचार पद्धती येत्या काळात महत्त्वाची भूमिका बजावेल, श्रीपाद नाईक. जम्मू काश्मीरातल्या कुपवाडा जिल्ह्यात झालेल्या चकमकीत शहीद झालेले शंकर शिंदे यांचं पार्थिव नाशिक जिल्ह्यातल्या मूळ गावी आज आणणार. गडचिरोलीत 9 जहाल नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण, 2 सेक्शन कमांडरसह 3 महिलांचा समावेश. पुणे बेंगलोर महामार्गावर बसची ऊसाच्या ट्रॉलीला जोरदार धडक, 3 जण ठार तर अनेक जखमी. सहलीवरून परतत असताना झाला अपघात. 19 वर्षाखालील विश्वचषक क्रिकेट मालिकेच्या अंतिम सामन्यात भारताचं वेस्ट इंडिजसमोर 146 धावांचं आव्हान. आणि भारत आणि श्रीलंकेदरम्यान आज विशाखापट्टणम इथे महत्त्वपूर्ण तिसरा आणि अंतिम T20 cricket सामना रंगणार. नमस्कार. बातम्या विस्ताराने. देशाची तरुण पिढी ही देशाची ताकद असून देशाचं भवितव्य बदलू शकेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती यांच्या 192व्या जयंतीनिमित्त नवी दिल्लीत आयोजित जन्मोत्सव कार्यक्रमात ते आज बोलत होते. आध्यात्मिक आणि मूल्याधारित शिक्षण ही संकल्पना रुजवण्यासाठीच्या स्वामी दयानंद सरस्वती यांच्या योगदानाला मान्यता मिळवून देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना 1875 मध्ये केली. संस्कृतीच्या चौकटीत राहून त्यात समाजातल्या परंपरांना त्यांनी आव्हान दिलं, अंधश्रद्धेला विरोध केला. त्यांच्या जीवनापासून आपण प्रेरणा घ्यायला हवी असं मोदी यांनी सांगितलं. आर्य समाजाची मूळ विचारधारा राष्ट्र कल्याणाशी जोडलेली आहे. सर्वांनी आपली जबाबदारी ओळखून काम केलं तर देशाचं कल्याण होईल असं ते म्हणाले. नोकरी मिळवण्याकरता केवळ शैक्षणिक प्रमाणपत्राचा उपयोग नाही तर त्याला कुशलतेची जोड हवी. या उद्देशाने कौशल्य विकास अभियान राबवण्यात येत आहे असं मोदी यांनी सांगितलं. 21वं शतक हे ज्ञानाचं आणि विज्ञानाचं शतक आहे. आधुनिक भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी विद्यार्थी दशेपासूनच प्रयत्न करायला हवेत असं ते म्हणाले.
आर्य प्रादेशिक प्रातिनिधिक सभा आणि आर्य प्रतिनिधी सभेतर्फे आयोजित या कार्यक्रमात देशभरातून सुमारे 50,000 विद्यार्थी सहभागी झाले होते. राज्यातल्या कृषी आणि ऊर्जा क्षेत्राला चालना देणाऱ्या तीन महत्त्वपूर्ण सामंजस्य करारांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल मुंबईत मेक इन इंडिया सेंटर इथे स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. यामध्ये विदर्भातल्या संत्रा आणि कापूस उत्पादकांसाठी तसंच ऊर्जा क्षेत्रासाठी करार करण्यात आले. मेक इन इंडिया सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी झालेल्या तब्बल 21,000 कोटी रुपयांच्या या करारांमुळे राज्यातल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. रेमंड इंडस्ट्री आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्यात सामंजस्य करार झाला असून रेमंड समूह 1400 कोटी रुपयांची गुंतवणूक राज्यात करणार आहे. अमरावतीच्या नांदगाव वस्त्रोद्योग वसाहतीमध्ये हा प्रकल्प उभा करण्यात येणार आहे. राज्याच्या औद्योगिक विकास महामंडळाने स्टरलाइट कंपनीबरोबरही करार केला. ही कंपनी तैवानकडून तांत्रिक सहाय्य घेऊन राज्यात LCD उत्पादनांची निर्मिती करणार आहे. या प्रकल्पासाठी 20,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. आरक्षणाची कायदेशीर प्रक्रिया असते. त्यानुसार राज्य सरकार प्रस्ताव तयार करतं आणि केंद्र सरकार संबंधित समाजाच्या अनुसूचित जाती जमातीच्या सूचीत समावेश करण्यावर विचार करतं. परंतु धनगर आणि हलबा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत राज्य सरकारकडून केंद्राकडे प्रस्तावच आलेला नाही, अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी काल नागपुरात दिली. 2 दिवसीय दौऱ्यावर ते नागपुरात आले आहेत. अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्ग जातीला खाजगी क्षेत्रात आरक्षण देण्याबाबतची मागणी जुनीच आहे. या संदर्भात अधिकाऱ्यांची समिती स्थापन करण्यात आली होती, परंतु अद्याप त्यावर सहमती झालेली नाही. त्यानंतर आरक्षणाबाबत विचार केला जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ होमिओपॅथीज फिजिशियनच्या वतीने नागपुरात होमिओ व्हिजन 2016 या 2 दिवसाच्या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय आयुष आणि आरोग्य राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी या परिषदेचं काल उद्घाटन केलं. होमिओपॅथी उपचार पद्धतीच्या विश्वसनीयतेमुळेच या उपचार पद्धतीने एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. आरोग्य क्षेत्रात होमिओपॅथी उपचार पद्धती येत्या काळात महत्त्वाची भूमिका बजावेल, असा विश्वास श्रीपाद नाईक यांनी यावेळी व्यक्त केला. होमिओपॅथी तज्ज्ञांची आंतरराष्ट्रीय समिती स्थापन करण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. तसंच 10 एप्रिल हा दिवस जागतिक होमिओपॅथी दिवस म्हणून साजरा करण्यात येणार असल्याची माहिती नाईक यांनी यावेळी दिली. होमिओपॅथी तज्ज्ञांची ही 24वी राष्ट्रीय परिषद असून त्यात देशभरातले 500 तज्ज्ञ सहभागी झाले आहेत.
काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यात काल दहशतवाद्यांसमोर झालेल्या चकमकीत 4 जवान शहीद झाले. नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातल्या शंकर चंद्रभान शिंदे आणि कर्नाटकातल्या विजापूरचे सहदेव मारुती मोरे अशी या शहीद जवानांची नावं आहेत. त्यांचं पार्थिव आज दुपारी त्यांच्या मूळ गावी आणण्यात येईल. त्यानंतर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. गडचिरोलीत आज 9 जहाल नक्षलवाद्यांनी पोलिसांसमोर शस्त्र खाली ठेवत आत्मसमर्पण केलं. यामध्ये 2 सेक्शन कमांडरसह 3 महिलांचाही समावेश आहे. त्यामुळे नक्षलवादी चळवळीला जबर हादरा बसला आहे. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर काल पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या जोरदार चकमकीत 3 नक्षलवादी ठार झाल्यानंतर पोलिसांनी संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांच्या विरोधात जोरदार कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आहे. विविध मार्गाने नक्षलवाद्यांवर दबाव वाढल्याच्या पार्श्वभूमीवर आज नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवादी सुनील नक्षलवाद्यांच्या विभागीय समितीचा सदस्य होता. तसंच गेल्या 21 वर्षांपासून नक्षलवादी संघटनेच्या अनेक मोठ्या घटनांचा तो सूत्रधार आहे. त्याच्यावर 16 लाख रुपयांचं बक्षीस होतं. पुणे बेंगलोर महामार्गावर आज झालेल्या बस अपघातात 3 जणांचा मृत्यू झाला. अहमदनगर जिल्ह्यातल्या काष्टे इथल्या परिक्रमा महाविद्यालयाची गोव्याला शैक्षणिक सहल गेली होती. गोव्यावरून परतत असताना उसाच्या ट्रॉलीला ओव्हरटेक करताना तळबीड टोल नाक्याजवळ हा अपघात झाला. या अपघातात एका विद्यार्थ्यासह 2 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक विद्यार्थी जखमी झाले आहेत. देशाच्या औद्योगिक उत्पादनात सलग दुसऱ्या महिन्यात घट झाली आहे. उत्पादन आणि भांडवली मालात घट झाल्यामुळे डिसेंबर 2015मध्ये औद्योगिक उत्पादन 1.3% कमी झालं असल्याचं केंद्रीय सांख्यिकी कार्यालयानं जारी केलेल्या अहवालात म्हटलं आहे. डिसेंबर 2015मध्ये भांडवली मालाचं उत्पादन 19.7% तर उत्पादन क्षेत्रात 2.4% घट झाली, परंतु खाण क्षेत्रात 2.9% वाढ नोंदवली आहे. भारतीय संस्कृती सामाजिक कल्याणाचा संदेश देणारी असून विद्वत्तेसमोर नम्र व्हायला शिकवणारी आहे, असं भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी म्हटलं आहे. नाशिक इथल्या बागलाण तालुक्यात मांगीतुंगी इथे ऋषभदेवाच्या 108 फूट मूर्तीचा महामस्तिष्काभिषेक सोहळा काल संपन्न झाला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारताची ओळख भूसांस्कृतिक वैशिष्ट्यांमुळे आहे आणि आपली संस्कृती नेहमीच इतर जगाला मार्गदर्शक ठरली आहे, असं शहा यावेळी म्हणाले. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री तसंच नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन, भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी शहा यांच्या हस्ते कार्यक्रमाच्या माहिती पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं.
हिंगोली इथे धान फाउंडेशन आणि युवा प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छ आणि हिरवा परिसर या विषयाला अनुसरून शहरात वॉकेथॉन 2016 या अभियानाअंतर्गत पदयात्रा आणि जनजागरण मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. धान फाउंडेशन या संस्थेचे विभागीय अधिकारी महादेव पुरी यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. दारिद्र्य निर्मूलनासाठी स्वच्छता अभियान, पर्यावरण संतुलन आणि महिला सक्षमीकरण महत्त्वाचं असून हे उद्दिष्ट राष्ट्रीय स्तरावर यशस्वी करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेण्याचं आवाहन त्यांनी उद्घाटनपर भाषणात केलं. यावेळी जिल्ह्यातल्या महिला बचत गटाच्या महिला आणि उपस्थितांनी स्वच्छता आणि वृक्षारोपण करण्याचा संकल्प केला. धान फाउंडेशन ही संस्था 14 राज्यात गरिबी हटाव आणि महिला सक्षमीकरणासाठी कार्य करते. स्ट्रॉबेरीचं पीक फक्त महाबळेश्वर या ठिकाणीच घेऊ शकतं. हे समीकरण रायगड जिल्ह्यातल्या जनकल्याण संस्थेने मोडून काढलं असून महाड इथे स्ट्रॉबेरीचं यशस्वी पीक घेतलं आहे. उष्ण आणि दमट अशा स्ट्रॉबेरीसाठी लागणाऱ्या पूरक हवामानाचा लाभ घेत या संस्थेने सेंद्रिय पद्धतीने ही शेती केली आहे. 25 गुंठ्यात 8000 स्ट्रॉबेरीची रोपं लावली असून आता 50 ते 60 किलो स्ट्रॉबेरी इथून विकली जात आहे. किल्ले रायगडकडे जाणाऱ्या मार्गावर ही स्ट्रॉबेरीची बाग असल्यामुळे इथे अनेक संस्था भेट देत आहेत. तसंच पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्र म्हणूनही इथे विकास होत आहे. मुख्यतः म्हणजे या शेतीमुळे जिल्ह्यातल्या आदिवासींसाठी स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध झाला असून रोजगारासाठी भटकंती करणाऱ्या आदिवासींना स्थायी निवासाकरता हा उपक्रम उपयोगी ठरत आहे. आंबा, काजू, भात या पिकांसह स्ट्रॉबेरीचंही पीक इथल्या शेतकऱ्यांना फायदेशीर ठरू शकेल असा विश्वास या संस्थेकडून व्यक्त होत आहे. आपल्या देशात इतर उद्योगांबरोबरच चित्रपट उद्योगही तितक्याच गतीने घोडदौड करत आहे, असं मत ज्येष्ठ दिग्दर्शक MS Matthew यांनी व्यक्त केलं. मुंबईत आयोजित 6व्या राष्ट्रीय विज्ञान चित्रपट महोत्सवाचा समारोप कार्यक्रमात ते काल बोलत होते. मेक इन इंडिया सप्ताहाचा भाग असलेल्या लाईफ ऑन सिल्व्हर स्क्रीन या चित्रपटसृष्टीचा इतिहास उलगडणाऱ्या प्रदर्शनाचा उद्घाटन त्यांच्या हस्ते यावेळी झालं. विज्ञानावर आधारित चित्रपट निर्माण करण्यासाठी आपण मागे पडत असून विज्ञान, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला आणि क्रीडा या विषयांवर मुक्तपणे चित्रपटांची निर्मिती झाली पाहिजे, असंही ते म्हणाले. 5 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात विज्ञानावर आधारित चित्रपट तसंच सुरुवातीच्या काळात वापरली जाणारी फॅटोस्कोप, न्यूट्रोस्कोप यासारख्या यंत्रांचं प्रदर्शन इथे भरवण्यात आलं होतं.
नागरिकांच्या तक्रारींचं निवारण करण्याच्या उद्देशाने नागपुरात काल पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात तक्रारीचा अक्षरशः खच पडला. या शिबिराला 5 ते 7 हजार नागरिकांनी यावेळी आपल्या तक्रारी मांडल्या. शासनाच्या योजना स्वीकारा आणि त्याचा फायदा घ्या असं आवाहन बावनकुळे यांनी यावेळी केलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपण स्वतः असे 3 मंत्री नागपूर जिल्ह्याला लाभले आहेत. जनतेने विकास कामं करून घ्यायला या आणि संधीचा फायदा घ्या असं आवाहन बावनकुळे यांनी यावेळी केलं. नितीन गडकरी यांनी आतापर्यंत विविध विकास कामांसाठी 2000 कोटी रुपये जिल्ह्याला दिल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. वैचारिक अहंकारामुळे आंबेडकरी विचारवंत एकत्र येत नाहीत आणि आपापसातील संघर्षामुळे चळवळ पुढे जात नाही अशी खंत डॉक्टर कुलदीप कांबळे यांनी व्यक्त केली. फुले आंबेडकर विचारधारा सामाजिक सांस्कृतिक संघटनेद्वारे कोल्हापुरात आयोजित परिसंवादात ते बोलत होते. डॉक्टर आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त नवा विचार आणि कृती कार्यक्रम घेऊन युवा पिढीने नवा संदेश दिला पाहिजे असं डॉक्टर चंद्रकांत रुणे म्हणाले. यावेळी प्राचार्य SB Kamble, doctor Jagan Karade, प्राध्यापक GB Ambapkar यांनीही आपले विचार व्यक्त केले. ज्ञान आणि अध्यात्माची सांगड घालून MITच्या माध्यमातून प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी शिक्षण क्षेत्राला नवी दिशा दिली आहे. ज्ञानोबा तुकोबांच्या वारकरी संप्रदायाचा वसा लाभलेल्या डॉक्टर कराड यांनी स्वामी विवेकानंदांना अपेक्षित आदर्श नागरिक घडवण्याचं कार्य केलं आहे असे गौरवोद्गार सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील यांनी काढले. शैक्षणिक, सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल विश्वशांती केंद्र माईर्स MITचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या अमृत महोत्सवाचं औचित्य साधून पुणे महानगरपालिकेच्या वतीने काल त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. त्यावेळी पुण्याचे महापौर दत्तात्रय धनकवडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. MIT आणि विश्वशांती केंद्राच्या माध्यमातून घडलेलं कार्य हा संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांचा प्रसाद आहे. 21वं शतक भारताचं असून विज्ञान आणि अध्यात्माचा समन्वय झाला तरच जगात शांतता नांदेल असं डॉक्टर कराड यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलं. कृषी विभाग आणि ऑटो वर्ल्ड यांच्यातर्फे धुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी कृषी आणि डेअरी प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. धुळे कृषी विद्यापीठाच्या पटांगणात आयोजित या प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांच्या हस्ते झालं. या प्रदर्शनात अत्याधुनिक सूक्ष्म सिंचन प्रणाली यंत्र, अवजारं, नवीन फवारणी साहित्य, खतं, साठवण, अल्पक्षेत्रात असलेलं डिहायड्रेशन, गवत, दूध काढणी यंत्र असे 124 स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. बदलत्या हवामानात कधी पाणी टंचाई तर कधी महापूर, कधी गारपीट या परिस्थितीत तग धरून राहणाऱ्या वाणांचं संशोधन होण्याची गरज असल्याचं जिल्हाधिकारी मिसाळ यांनी यावेळी सांगितलं. प्रदर्शनाचा समारोप उद्या होणार आहे. संशोधनाला केवळ शैक्षणिक संस्था आणि उद्योगांपुरतं मर्यादित न ठेवता समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत या संशोधनाचं फलित पोहोचवून त्यांचं कल्याण साधणं ही संशोधनाची दिशा असली पाहिजे, तेव्हाच ते संशोधन कार्य सार्थ ठरेल असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल नागपूर इथे केलं. विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था नागपूर इथे आयोजित 3 दिवसीय पुनरुत्थानासाठी संशोधन या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेच्या समारोप प्रसंगी मुख्य अतिथी म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाला नीती आयोगाचे सदस्य डॉक्टर VK Saraswat सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते. संशोधनाची देशाच्या विकासात असलेली भूमिका स्पष्ट करताना गडकरी यांनी संशोधकांना नाविन्यपूर्णता, उद्योजकता, प्रशिक्षण आणि संशोधन या चतुसूत्रीवर भर देऊन त्यांचं संशोधन अधिकाधिक लोकाभिमुख आणि रोजगारक्षम करण्याकडे प्रयत्न केला पाहिजे असं आवाहन त्यांनी केलं. परिषदेला देशभरातील संशोधक, विद्यार्थी उपस्थित होते. यातील काही निवडक विद्यार्थी आणि संशोधकांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं. भावी वकिलांनी वकिली करताना दुर्बल घटकातल्या पक्षकारांना न्याय मिळवून देण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला हवेत असं आवाहन उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती PB Varale यांनी काल जळगाव इथे केलं. विधी महाविद्यालयाने आयोजित केलेल्या राष्ट्रीय अभिरूप न्यायालय स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या स्पर्धेत देशभरातल्या 24 विधी महाविद्यालयाच्या संघांनी भाग घेतला आहे. बहुतांश पक्षकारांना कायद्याचं ज्ञान नसतं, तसंच विनाकारण खटले दाखल केल्यामुळे समाजातील काही वंचित घटकांवर अन्याय होतो हे जाणून वकिली व्यवसाय करावा असं वराळे यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाला न्यायाधीश, वकील, प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निसर्गाचा लहरीपणा आणि इतर परिस्थितीमुळे पारंपरिक शेतीत पुरेसं उत्पन्न येत नसेल तर नवीन पिकांच्या प्रयोगातूनही चांगलं उत्पन्न कमावता येऊ शकतं, हे दाखवून दिलं आहे वाशिम जिल्ह्यातल्या व्याड इथले शेतकरी जगन्नाथ बोरकर यांनी.
वाशिम जिल्ह्यातल्या व्याड इथले शेतकरी पारंपरिक शेती करत असत, पण निसर्गाच्या अवकृपेमुळे उत्पन्नात हळूहळू घट होऊ लागली. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांनी सिमला मिरचीचं उत्पादन करण्याचं ठरवलं. इथले जगन्नाथ पंढरी बोरकर या शेतकऱ्यानं कृषी खात्यामार्फत शेडनेट घेऊन 20 गुंठ्यात मल्चिंग पेपर वापरून सिमला मिरचीची लागवड केली. सेंद्रिय खताचा वापर करून कमी पाण्यात योग्य ठिबक सिंचनाचं नियोजन करून सिमला मिरचीचं पीक बहरवलं.
बाजारात या मिरचीला 20 ते 30 रुपये प्रति किलो इतका भाव मिळत असून बोरकर यांना सिमला मिरचीच्या पिकातून आतापर्यंत 50,000चं उत्पन्न मिळालं आहे.
सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून शिमला मिरचीचं उत्पन्न सतत 3 वर्ष झाले घेत आहो. यावर्षी माझे 3 तोडे झालेले, 30,000चे तोडा झालेला आहे आणि साधारण अजून 2.5 ते 3 लाख उत्पन्न होईल अशी मला अपेक्षा आहे.
त्यांना छाननीसाठी कृषी खात्याकडून 2 लाखांच्या अनुदानावर पॅक हाऊस मिळालं.
पॅकिंग, ग्रेडिंग आम्ही अशा चांगल्या प्रकारे त्याच्यात पॅक हाऊसमध्ये छाननी करून पॅकिंगची व्यवस्था करत आहोत.
सिमला मिरचीची ही शेती व्याडसोबतच जिल्ह्यात अन्य गावातल्या शेतकऱ्यांनाही प्रेरणादायक ठरू शकते यात शंका नाही.
ताडीचा हंगाम या महिन्यापासून सुरू झाल्यामुळे गडचिरोलीच्या अतिदुर्गम भागात आदिवासींना आता रोजगार मिळत आहे. या भागातील ताडीच्या उंच झाडांवर चढून आदिवासी ताडी काढतात. सध्या गडचिरोली परिसरात 2 ते 3 रुपयांना एक ग्लास या दराने ताडीची विक्री केली जात आहे. ताडी काढण्याचं काम सकाळच्या वेळेला प्रामुख्याने केलं जात असून आदिवासी ग्रामस्थांना गावातच रोजगार उत्पन्न झाला आहे. महानगर सहकारी बँकेच्या मोबाईल आणि इंटरनेट बँकिंग सेवेचा प्रारंभ खासदार आनंद अडसूळ यांच्या हस्ते काल मुंबईत करण्यात आला. यावेळी दादर, वरळी, कामोठे, उलवे आणि भिवंडी या 5 नवीन शाखांचंही उद्घाटन समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलं. कार्यक्रमाला महानगर सहकारी बँकेचे संस्थापक अध्यक्ष गुलाबराव शेळके उपस्थित होते. 19 वर्षांखालील ICC cricket विश्वचषकाच्या मीरपूर इथे सुरू असलेल्या अंतिम सामन्यात वेस्ट इंडिज विरुद्ध प्रथम फलंदाजी करताना भारतीय संघाने 45 षटकं आणि एका चेंडूत सर्वबाद 145 धावा केल्या. भारतीय संघाची सुरुवातच डळमळीत झाली. संघाने 2 अंकी धावसंख्या गाठण्यापूर्वीच 2 गडी गमावले. त्यानंतर आलेल्या अन्य फलंदाजांनाही जम बसवता आला नाही. मात्र SN Khan याने एक बाजू लढवत 5 चौकार आणि एका षटकासह 51 धावा केल्या. याशिवाय लोमरोर आणि बॅथम यांनाच 2 अंकी धावसंख्या गाठता आली. वेस्ट इंडिजतर्फे जोसेफ आणि जॉन यांनी प्रत्येकी 3 गडी बाद केले. वेस्ट इंडिजच्या डावाचीही सुरुवात खराब झाली. 3 धावांवर त्यांच्या आघाडीचा फलंदाज बाद झाला. अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा वेस्ट इंडिजने 5 बाद 98 धावा केल्या होत्या. भारत आणि श्रीलंकेदरम्यान आज विशाखापट्टणम इथे तिसरा आणि अंतिम T20 cricket सामना रंगणार आहे. पहिल्या T20 सामन्यात श्रीलंकेकडून पराभव पत्करल्यानंतर भारताने दुसरा सामना जिंकून मालिकेत बरोबरी साधली. त्यामुळे आजचा सामना जिंकून मालिका खिशात टाकण्याचा दोन्ही संघांचा प्रयत्न राहणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना होणार आहे.
हवामान. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्याने कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाची तरुण पिढी ही देशाची ताकद असून देशाचं भवितव्य बदलू शकेल असा पंतप्रधानांना विश्वास. मेक इन महाराष्ट्रासाठी राज्यातल्या कृषी आणि ऊर्जा क्षेत्राला चालना देणारे 3 महत्त्वपूर्ण सामंजस्य करार. धनगर आणि हलबा समाजाच्या आरक्षणाचा प्रस्ताव अद्याप राज्य सरकारकडून केंद्राकडे आला नसल्याची केंद्रीय सामाजिक न्याय मंत्र्यांची माहिती. आरोग्य क्षेत्रात होमिओपॅथी उपचार पद्धती येत्या काळात महत्त्वाची भूमिका बजावेल, श्रीपाद नाईक. जम्मू काश्मीरातल्या कुपवाडा जिल्ह्यात झालेल्या चकमकीत शहीद झालेले शंकर शिंदे यांचं पार्थिव नाशिक जिल्ह्यातल्या मूळ गावी आज आणणार. गडचिरोलीत 9 जहाल नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण, 2 सेक्शन कमांडरसह 3 महिलांचा समावेश. पुणे बँगलोर महामार्गावर बसची उसाच्या ट्रॉलीला जोरदार धडक, 3 जण ठार तर अनेक जण जखमी. सहलीवरून परतत असताना झाला अपघात. 19 वर्षाखालील विश्वचषक क्रिकेट मालिकेच्या अंतिम सामन्यात भारताचं वेस्ट इंडिजसमोर 146 धावांचं आव्हान. आणि भारत आणि श्रीलंकेदरम्यान आज विशाखापट्टणम इथे महत्त्वपूर्ण तिसरा आणि अंतिम T20 cricket सामना रंगणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.